हिंदू मुस्लिम एकतेचे प्रतीक म्हणजेच शेंगोळा येथील यात्रा. शादलशाह बाबा व तुळसा माता हे दोन्ही धर्मियाचे आहेत श्रद्धेचे स्थान. जळगाव जिल्हा प्रतिनिधी बी एम गुरव यांच्याकडून शेंगोळा यात्रेतील ऑन the spot report. कशी भरली आहे यात्रा, कधी भरली, किती दिवस भरलेली राहील यात्रा, हे सर्व आपण सांगणार आपल्या वाचकांना यात्रेतून. तर चला आपण आता प्रथम दर्शन घेऊया तुळसा मातेच्या मंदिरात जाऊन देवी मातेचे. देवीच्या समोर विडा, पान, अवसर, फुलप्रसाद ठेवून आम्ही देवीची आराधना केली. मंगले मांगल्ये शिवार सर साधिके शरणत्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते या मंत्राने आम्ही देवीची आराधना करून नमस्कार करून देवदर्शन घेऊन मंदिराच्या बाहेर निघालो. ही यात्रा चौदा डिसेंबर दत्त जयंती मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमा या दिवसापासून भरायला सुरुवात होते. तर तेथून पंधरा दिवस म्हणजेच एकतीस डिसेंबर पर्यंत यात्रा रात्र आणि दिवस सुरू राहील. शेंगोळा या गावाच्या नावाने प्रचलित प्रसिद्ध असलेली ही यात्रा येथे मात्र शहापूर ग्रामपंचायतच्या अंतर्गत मध्ये येते. यात्रेमध्ये सर्व बसलेल्या दुकानदाराचा कर, दुकानदारांना जागा देणे, दुकानदाराकडून कर वसूल करणे ही कामे केल्या जातात. शहापूर ग्रामपंचायतच्या कर्मचाऱ्याकडून किंवा यात्रेचा ठेका सुद्धा दिला जातो. ठेका दिल्यानंतर जो ठेका घेईल तोच या दुकानदाराकडून पैसे वसूल करतो, असे सुद्धा एका दुकानदाराने आमच्या प्रतिनिधीला सांगितले. ही यात्रा जंगलामध्ये कशी भरायला लागली, का भरायला लागली, काय इतिहास आहे यात्रेचा, हे आपण अनेक वृद्ध महिला पुरुषांकडून जाणून घेऊया. एकूण बाराशे ब्याण्णव पासून ही यात्रा भरत असल्याचे सांगितले, परंतु गेल्या शंभर वर्षापूर्वी येथे जंगल सदृ सदृश्य परिस्थिती होती व आजही तशीच आहे. जामनेरवरून धामणगाव बडेकडे जाणाऱ्या मेन रोड रस्त्यावर हे शेंगोळा मातेचे मंदिर आहे व येथेच शेंगोळा गावात जाणारा फाटा सुद्धा आहे की जेणेकरून येथे येणाऱ्या जाणाऱ्या एस टी बसेस थांबतात. वरती सांगितल्याप्रमाणे शंभर वर्षापूर्वी येथे शेलार मामा नामक एका व्यक्तीच्या त्रुटीपथास हे देवीचे मंदिर पडले व यांनी इथे दहावीपर्यंत आश्रमशाळा सुरू केली व येथे एक आपण तो आपल्या घराच्या समोर तुळसाबाई लावतो, तसंच शेलार मामांनी येथे वृंदावन लावून त्यामध्ये तुळसाबाई लावली व तिथूनच या ठिकाणी तुळसा माता हे मंदिर नावारूपास आले. त्यानंतर इथे विठ्ठल रुक्माई हे मंदिर सुद्धा स्थापित करण्यात आले. दानशूर व्यक्तिमत्व असलेले मोहनगिरी गोसावी यांनी या मंदिराला चार एकर शेती दान दिलेली आहे व त्या मंदिरावर शेलार मामा यांनी दहावीपर्यंत आश्रमशाळा सुरू केलेली आहे. ती आजपर्यंतही सुरूच आहे व ही शाळा सुव्यवस्थित चालायला पाहिजे, आपल्या परिसरातील मुलांनी शिकायला पाहिजे, पुढे जायला पाहिजे, हाच उद्देश डोळ्यासमोर ठेवून कैलासवासी माजी आमदार नानाजी पाटील शहापूरकर यांनी बरेच असे आर्थिक बाबीचा पुरवठा आश्रमशाळेला केला आहे, शेलार मामांना केला अशी माहिती आम्हाला भक्ताकडून समजली. या यात्रेमध्ये राष्ट्रीय संत श्री गाडगे बाबा येऊन गेलेले आहे आणि त्यांच्या तरुणपणी तेथे कीर्तन करून गेलेले आहे, हे पण लोक येथे आवर्जून सांगतात. या टोकाला तुळसा मातेचे मंदिर, तिथून दुसऱ्या बाजूला टोकाला मुस्लिम धर्मीयाचे देवदर्शनाकरता शादावलशा बाबाची दर्गा असून हिंदू मुस्लिम गुन्ह्यागोविंदाने या यात्रेमध्ये दर्शनाला येतात. ही यात्रा विदर्भ, मराठवाडा, खानदेश यांच्या सीमेला लागून असल्यामुळे बुलढाणा, संभाजीनगर, जळगाव येथून भाविक भक्तगण या यात्रेमध्ये देवदर्शनाला येतात. यात्रा खूप जुनी भरते. आपण वरती सांगितलेले आहे की यात्रा गेल्या दहा वर्षापासून मोबाईलवर टीव्ही ने जनसामान्यांमध्ये थैमान निर्माण केल्याने या यात्रेवर थोडासा परिणाम झालेला आहे, जाणवत आहे. कारण ही यात्रा गेल्या दहा वर्षापूर्वी सात आठ सिनेमाचे थिएटर या यात्रेमध्ये यायचे. रात्रभर पूर्ण सिनेमा थिएटर चालायचे, सिनेमा सुरू असायचे. जो सिनेमा मुंबईला रिलीज झाला तो सिनेमा इथे यायचा. देऊळगाव गुजरी येथील सिनेमा मालक राजू हजारी चव्हाण हे सिनेमा थिएटरचे मालक गेल्या तीस वर्षापासून सिनेमा थिएटर चालवत आहेत. खुले सिनेमा थिएटर हे प्रत्येक यात्रेमध्ये नेत असतात, जसे की शेंगोळा असेल, दाढीचा.